नगर जिल्ह्यात व शहरात बोगस सावकारांचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होताना दिसतोय. ऑगस्ट महिन्यात जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जिल्ह्यातील याच गंभीर प्रश्नाबाबत बैठक घेतली, परंतु तरीही खासगी सावकारांच्या पाशात जिल्हा अडकत चालल्याचे चित्र आहे. अव्वाच्या सव्वा व्याजदरामुळे अनेक कुटुंबे सध्या परागंदा होत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. 2 दिवसांपूर्वी पाथर्डी शहरातील एका कापड व्यावसायिकाने खासगी सावकाराच्या जाचाला कंटाळून घरातून पळ काढला. विशेष म्हणजे या व्यापाऱ्याने या त्रास देणाऱ्या खासगी सावकाराच्या नावाची चिठ्ठीही लिहून ठेवल्याचे सांगितले जाते. या खासगी सावकारांना सरकार खरंच लगाम घालू शकत नाही का? खासगी सावकार खरंच बंद होऊ शकत नाहीत का? हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्यात बेकायदा सावकारकी सुरू असल्याच्या चर्चा आपण कित्येक वर्षांपासून ऐकत आलोय, परंतु या व्यवसायाला संपूर्णपणे नष्ट करणे अद्याप ना प्रशासनाला जमले ना पोलिसांना. ऑगस्ट महिन्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र सावकारी नियमन कायद्यानुसार गठीत करण्यात आलेल्या त्रिसदस्यीय समितीची बैठक झाली. या बैठकीनंतर जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जिल्ह्यातील बेकायदा सावकारी विरोधात फास आवळण्याच्या सूचना सहकार विभागाला दिल्या. बेकायदा सावकारी विरोधात येणाऱ्या तक्रारींचे लवकरात लवकर निवारण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. बेकायदा सावकारीच्या विरोधात सर्वांना नोटिसा पाठवण्यात आल्यात का? त्या त्यांना मिळाल्यात का? त्या प्रकरणाचा निकाल लागलाय का? हे सर्व तातडीने करण्याच्या सूचना सरकारनेच दिल्या. परंतु तरीही नगर जिल्ह्यात दिवसेंदिवस खासगी सावकारांचे पेव व दडपशाही वाढत असल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात 2014 साली महाराष्ट्र सावकारी नियमन कायदा लागू करण्यासाठी त्रिसदस्यीय समिती स्थापन झाली. जिल्हाधिकारी स्वतः या समितीचे अध्यक्ष आहेत. नगर जिल्ह्यात दाखल 21 बोगस सावकार प्रकरणात आतापर्यंत 20 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. त्यातील 19 अपिलात संबंधित कर्जदाराला त्याची 25 हेक्टर 15.25 गुंठे जमीन व 2200 चौरस फूट बांधकाम परत मिळवून देण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली होती. तरीही बेकायदा सावकारकीला आळा बसलेला नाही. जिल्ह्यातील अनेक बेकायदा सावकारांकडे कोट्यवधी रुपयांच्या मालमत्ता, पॉश गाड्या आहेत. 2-4 गुंडांना घेऊन अनेक जण या व्यवसायात मनमानी लुटमार करत आहेत. दरमहा 10% ते 40 रुपयांपर्यंत व्याजदर आकारून कर्जदार शोधण्यासाठी अशा सावकारांनी एजंट्सची नियुक्तीही केली आहे. परंतु या सगळ्या साखळीकडे पोलिसांचे का दुर्लक्ष होतंय हा संशोधनाचा विषय आहे. पाथर्डी शहर व तालुक्यात सध्या अशाच बेकायदा सावकारांनी कहर माजवला असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. पोलीस व विविध प्रशासकीय कार्यालयांमध्ये या सावकारांचा दबदबा असल्याने त्यांच्या विरुद्धच्या तक्रारींची गांभीर्याने दखल घेतली जात नसल्याचेही बोलले जात आहे. सहकार खात्याकडे लेखी स्वरूपात पुराव्यासह कोणाची तक्रार नसल्याने त्यांच्याकडून कारवाई होण्यास मर्यादा येतात.
पोलिसांकडे तक्रार केली तर पोलीस अदखल तक्रारीची नोंद घेऊन समज देऊन सोडून देतात. तिथून माघारी फिरलेला सावकार गावात आल्यानंतर कर्जदाराला कुटुंबियांसमोर मारहाण करतो. असे प्रसंगही अनेकदा घडले आहेत. खासगी सावकाराला कंटाळून पाथर्डी तालुक्यातील अनेकांनी गाव सोडले असल्याचे सांगितले जात आहे. काहींनी आत्महत्या केल्याचेही बोलले जात आहे. वास्तविक प्रशासनाने वैध सावकारांना त्यांचे दर ठरवून दिलेले असतात. जिल्ह्यात परवानाधारक सावकारास शेतकऱ्यांकडून तारणी कर्जापोटी 9%, विनातारण कर्जास 12%, तसेच बिगर शेतकरी व्यक्तीकडून तारणी कर्जासह 15%, विनातारण कर्जास 18% व्याज आकारणी करता येते. जिल्ह्यातील वैध सावकारांच्या व्याजाचे रेट कार्ड सहकार विभागाने ठरवून दिलेले आहे. व्याजाचे हे रेट कार्ड संबंधित सावकारांनी त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी दर्शनी भागावर लावावेत असा नियमही आहे. वैध सावकारांनी ज्यादा व्याजदर आकारणी केल्यास कोणाकडे तक्रार करावी याबाबतची माहिती व संबंधित शासकीय विभागाच्या पत्त्याची माहितीचा उल्लेख त्या बोर्डावर करण्याचा नियम आहे. परंतु तरीही अडले नडलेले वैध सावकार न पाहता खासगी सावकारांकडून अव्वाच्या सव्वा व्याजाने पैसे घेतात. जिल्ह्यातील बोगस सावकारकीला आळा घालण्यासाठी प्रशासन, सहकार विभागासोबत शेतकऱ्यांनी सहभाग वाढवावा. पैशांची गरज असणाऱ्यांनी जिल्ह्यातील अधिकृत सावकारांकडून कर्ज घेण्यासोबत अवैध सावकारी करणाऱ्या व्यक्तींची माहिती, नावे सहकार विभागाला कळवावी. ती नावे गोपनीय ठेवण्यात येतील असे आवाहनही करण्यात आले आहे. मित्रांनो, जिल्ह्यातील खासगी सावकारकी बंद होऊ शकते का? त्यासाठी काय करायला हवे? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.